नमस्कार, मी SR PAWAR आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि थेट विषयावरती येतो. आजचा विषय अर्थात छगन भुजबळ हे नेहमी असं म्हणत आहेत की महाराष्ट्रात ओबीसींची संख्या खूप जास्त आहे. महाराष्ट्रात ओबीसींची संख्या ही जवळपास 62% आहे. होय, छगन भुजबळ बरोबर आहेत, खरे आहेत, अशाच पद्धतीचं विश्लेषण मी करणार आहे. महाराष्ट्रात ओबीसींची संख्या जवळपास 62% आहे आणि ती मराठ्यांना धरून आहे, अशा पद्धतीचं विश्लेषण आणि यासाठी कुठले कुठले मुद्दे आहेत हे सगळं सगळं मी या व्हिडिओच्या माध्यमातून मांडणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ आपण सर्वांनी शेवटपर्यंत पहा. छगन भुजबळ यांचा सुरुवातीपासूनचा एक आरोप आहे, एक मुद्दा आहे आणि ते सुरुवातीपासून असं सांगताना दिसत आहेत की महाराष्ट्रात ओबीसींची संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे. ओबीसींची संख्या ही जवळपास 62% आहे आणि म्हणून मग <clears throat> त्याच्या अर्ध म्हणजे जवळपास 31% इतकं आरक्षण ओबीसींना असायला हवं. उलट ओबीसींना 27% आरक्षण आहे, ते कमी आहे, अशा पद्धतीचं विश्लेषण स्वतः भुजबळ यांनी अनेक वेळा केलेलं आहे, ते करत आहेत. मात्र ते हे सांगायला विसरत आहेत की त्याच ओबीसींमध्ये मराठासुद्धा आहे आणि मराठ्यांना धरून ती संख्या 62% आसपास आहे. हा मुद्दा सर्वप्रथम जर कुणी लक्षात आणून दिलेला असेल तर तो संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी हा मुद्दा लक्षात आणून दिला आणि त्यांनी असं सांगितलं <clears throat> की छगन भुजबळ जे बोलत आहेत ते बरोबर आहे, ते सत्य आहे. महाराष्ट्रात ओबीसींची संख्या ही खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि ती संख्या ही मराठ्यांना धरून आहे. त्याला अजून काही कारणं आहेत. <clears throat> त्याच ओबीसीमध्ये विदर्भातील सर्व मराठा समाज हा ओबीसीमध्ये आहे. होय, विदर्भातला 100% मराठा समाज हा ओबीसीमध्ये आहे आणि त्या मराठ्यांना धरूनच ही 62% संख्या किंवा 62% लोकसंख्या ही ओबीसी आहे. विदर्भातील मराठे ओबीसीमध्ये आहे. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातले सुद्धा जवळपास 60-70% किंवा 80% मराठा समाजसुद्धा ओबीसीमध्ये आहे असं म्हटलं तरीसुद्धा चुकीचं होणार नाही. मग पश्चिम महाराष्ट्रातला मराठा समाजही <clears throat> 60-70% हा ओबीसीमध्ये आहे. उत्तर महाराष्ट्रातलाही काही अंशी काही टक्के मराठा हा ओबीसीमध्ये आहे. याचा अर्थ असा झाला की मग ओबीसींची संख्या जास्त आहे का, तर हो, ओबीसींची संख्या जास्तच आहे. ओबीसींची संख्या छगन भुजबळ ज्या पद्धतीने सांगत आहेत की 62% आहे तर ते होय, हे खरं आहे. मात्र छगन भुजबळ एक गोष्ट सांगायला विसरतात आणि ती गोष्ट अशी आहे की ही 62% संख्या ही मराठ्यांना धरून आहे. जे भुजबळ <clears throat> विसरत आहेत मात्र इतर समाज बांधव विसरताना दिसत नाहीत.
स्वतः संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी अनेक वेळा हे स्पष्ट केलेलं आहे की ओबीसींची संख्या ही खूप जास्त आहे, ओबीसीला दिलेलं आरक्षण हेही योग्य आहे, ते 27% जे दिलेलं आहे तेही योग्य आहे, मात्र मराठ्यांना धरून दिलेलं आहे, मराठ्यांना गृहीत धरून दिलेलं आहे आणि मराठा समाज त्यातच आहे. मराठा समाज हा ओबीसीमध्येच आहे, मराठा समाज हा 27% आरक्षणाच्या आतमध्ये आहे, जो आत्तापर्यंत त्यांना दिलेला अधिकार दिलेला नाही. मात्र एका बाजूने हेही तितकंच खरं आहे की विदर्भातील मराठा समाजाला त्याच्यामध्ये अंतर्भूत केलेलं आहे, <clears throat> त्याचे ओबीसीचे आरक्षण मराठा समाजाला दिलेलं आहे, जे विदर्भात दिलेलं आहे, पश्चिम महाराष्ट्रात दिलेलं आहे, उत्तर महाराष्ट्रात दिलेलं आहे आणि त्याचबरोबर गेल्या एक वर्षापासून जे मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू आहे आणि त्यानंतर ज्या नोंदी सापडल्या होत्या त्याच्या आधारावरती मराठवाड्यातील मराठ्यांनासुद्धा काही अंशी का होईना या आरक्षणामध्ये सामावून घेतलेला आहे. याचा अर्थ सरळ सरळ असा होतो की ओबीसींची संख्या महाराष्ट्रात खरोखर जास्त आहे. ओबीसी हे जवळपास 62% आहेत आणि ओबीसी 62% आहेत आणि त्यांना दिलेलं आरक्षण 27% हेही योग्य आहे. फक्त याला एक मुद्दा जे सोयीस्करपणे डावलला जातो तो असा की हे सगळं जे आहे ते मराठ्यांना गृहीत धरून दिलेलं आहे. मराठ्यांना गृहीत धरूनच 62% ओबीसी समाज गृहीत धरलेला आहे. त्याचबरोबर जे 27% आरक्षण दिलेलं आहे ते मराठा समाजाला धरून दिलेलं आहे, गृहीत धरून दिलेलं आहे. ही गोष्ट फक्त सोयीस्करपणे डावलली जात आहे, <clears throat> त्याचाच अंतर्भाव खऱ्या अर्थाने विदर्भात हा प्रश्न नाही. विदर्भातील मराठा समाज हा ऑलरेडी ओबीसीमध्ये आहे. पश्चिम महाराष्ट्रातला जवळपास 60-70% आहे. उत्तर भारतातलाही का उत्तर महाराष्ट्रातला सुद्धा बराचसा समाज मराठा समाज हा ओबीसीमध्ये आहे. मराठवाड्यातला सुद्धा बराचसा मराठा समाज आता ओबीसीमध्ये आहे आणि जो काही राहिलेला थोडा आहे ज्यांच्या नोंदी नाहीत असा फक्त त्याच्यामध्ये घेणं शिल्लक आहे. ते घेतल्याने इतकाही काही फरक पडेल अशा पद्धतीनंही आपल्याला मानता येणार नाही. तेव्हा जे सुरुवातीपासून चाललेलं आहे <clears throat> की ओबीसींची संख्या फार जास्त आहे, फार जास्त आहे, हे भुजबळांचं म्हणणं मी 100% मान्य केलेलं आहे. फक्त त्याला एक जोडून वाक्य भुजबळ विसरतात, तेवढ्या वाक्याची आठवण फक्त स्वतः मनोज जरांगे पाटील हेही आठवण करून देतात आणि मीही आज तोच मुद्दा मांडलेला आहे की ही जी जास्त संख्या आहे ती मराठ्यांना गृहीत धरून आहे आणि 27% आरक्षण हे सुद्धा योग्य आहे, फक्त ते मराठ्यांना गृहीत धरून आहे. अशा पद्धतीचं विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं आहे. अशा पद्धतीचा व्हिडिओ आणि हा मी मांडलेला मुद्दा आपल्याला खरोखर जर आवडलेला असेल तर विनंती आहे की कृपया आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.